पाकिस्तानची हेर असलेल्या Jyoti Malhotraची डायरी आता पोलिसांच्या हाती लागली आहे. डायरीमध्ये तिनं आपल्या सगळ्या प्रवासाबद्दल माहिती लिहून ठेवली आहे. ती कुठे कुठे फिरली, तिनं किती खर्च केला, प्रवासादरम्यान काय काय गोष्टी घडल्या या सगळ्याचा उल्लेख ज्योतीनं डायरीमध्ये केलाय. बाली आणि इंडोनेशियाच्या ट्रिपवर एक लाख रुपये खर्च केल्याचं सुद्धा तिनं लिहिलं. एका पानावर I love you आणि आणखी एका पानावर मी लवकरच परतेन असंही लिहिलं. पाकिस्तानच्या ट्रिपबद्दल सुद्धा तिनं तीन पानांवर हिंदी भाषेत माहिती लिहिलेली आहे आणि त्यापुढे इंग्रजी भाषेचा वापर केलाय. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटकेत असलेली युट्यूबर Jyoti Malhotra हिचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमुळे ज्योतीवरचा संशय आणखी बळावलेला आहे. पहलगाममधील हल्ल्यानंतर जो तरुण दिल्लीतल्या पाकिस्तानी दूतावासामध्ये केक घेऊन गेला होता त्याच तरुणासोबत ज्योती पाकिस्तानमधल्या एका पार्टीमध्ये दिसली. या पार्टीचा व्हिडिओ ज्योतीनं स्वतःच्या युट्यूब चॅनलवर पहलगाम हल्ल्याच्या महिनाभर आधीच अपलोड केला होता. सध्या या नव्या पुराव्याच्या आधारे अधिकचा तपास सुरू करण्यात आलेला आहे. भारताचे इस्रायलमधील राजदूत जितेंद्र पाल सिंग यांनी पाकिस्तानकडे मोठी मागणी केली. सिंग यांनी पाकिस्तानकडे लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांचे प्रमुख हाफिज सईद आणि मसूद अझहर यांना भारताच्या ताब्यात द्या अशी मागणी केली. पाकिस्तान अनेक वर्षांपासून सीमेवर दहशतवाद घडवत आहे असं त्यांनी म्हटलं. सिंग यांनी अमेरिकेच्या तहवूर राणा यांच्या यशस्वी प्रत्यार्पणाचा दाखला देत पाकिस्तानात हाफिज सईद आणि मसूद अझहरला का इकडे सोपवलं जाऊ शकत नाही असा सवालही उपस्थित केला. ऑपरेशन सिंदूरबाबत सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर अटकेत असलेला अशोका विद्यापीठातील प्राध्यापकाच्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी होईल. ऑपरेशन सिंदूरबद्दल त्यांची आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाली आणि त्यानंतर अठरा मे रोजी अटक करण्यात आली होती. आता ही अटक चुकीची असल्याचं म्हणत याचिकाकर्त्यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी तातडीनं सुनावणी घेण्याची कोर्टाकडे मागणी केली होती आणि त्यामुळे आज न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर यांच्या पीठासमोर सुनावणी पार पडणार आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्करानं नियंत्रण रेषेपार असलेल्या पाकिस्तानी चौक्या आणि दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. याबद्दल भारतीय लष्कराच्या अधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण माहिती दिली. सहा ते सात मेच्या रात्री शत्रूकडून चूक झाली आणि त्याला अशी शिक्षा दिली गेली की चूक पुन्हा करण्यापूर्वी तो शंभर वेळा विचार करेल असं ते म्हणाले. पूर्वनियोजित आणि पूर्वनिश्चित कारवाई ही होती असंही त्यांनी सांगितलं. शत्रूनं कारवाई केल्याच्या तीन मिनिटातच त्यांच्या चौक्यांवर कहर कोसळला आणि त्यांना अनपेक्षित धक्का बसला असं या अधिकाऱ्यांनी सांगितलं. भारतीय रेल्वेनं ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा सन्मान करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक फोटो ट्रेनच्या तिकिटावर छापला. या फोटोमध्ये पंतप्रधान मोदी ट्रेनच्या तिकिटावर सलाम करताना दिसत आहेत. रेल्वे बोर्डाचे माहिती आणि प्रचार संचालक दिलीप कुमार यांनी सांगितलं की पंतप्रधान मोदींनी ऑपरेशनमधील जवानांच्या शौर्याचा सन्मान केलाय, त्यामुळे त्यांच्या शौर्याची आणि समर्पणाची आठवण म्हणून भारतीय रेल्वेनं हे एक पाऊल उचललेलं आहे.
उत्तराखंड सरकारने मदरशांच्या अभ्यासक्रमात ऑपरेशन सिंदूरचा समावेश करण्याचा निर्णय घेतलाय. नवीन अभ्यासक्रमामध्ये ऑपरेशन सिंदूरवर एक संपूर्ण धडा जोडला जाणार आहे आणि याच्यामध्ये भारतीय सैन्याच्या शौर्याची आणि देशाप्रती समर्पणाची प्रेरणा सुद्धा असेल. आणि राज्यातल्या चारशे पेक्षा जास्त ठिकाणी मदरशांमध्ये सध्या पन्नास हजारापेक्षा अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात, जे आता या नवीन उपक्रमांतर्गत देशभक्तीनं ओतप्रोत इतिहासाशी परिचित होतील. सरकारचं हे पाऊल राष्ट्रवाद आणि लष्करी गौरवाला शिक्षणाशी जोडण्याच्या दिशेनं महत्त्वाचं मानलं जात आहे. पंजाबमधील वाघा अटारी सीमेवर बीटिंग the retreat पुन्हा एकदा सुरू झालं. मात्र यावेळी बीएसएफ जवान पाकिस्तानी रेंजर्ससोबत हस्तांदोलन करणार नाहीत आणि सीमेवरील गेटवर सुद्धा गेट उघडलं जाणार नाही असा निर्णय घेतला गेलाय. आजचा समारंभ फक्त प्रसारमाध्यमांसाठी खुला होता. आता एकवीस मे पासून सामान्य नागरिक यामध्ये सहभागी होऊ शकतात. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरमुळे भारत पाकिस्तानमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर दोन आठवड्यांपासून वाघा अटारी सीमेवर बीटिंग the retreat बंद ठेवलं होतं. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये दाखल असलेल्या याचिकांवर आज सलग दुसऱ्या दिवशी सविस्तर सुनावणी होणार आहे. काल या कायद्याला स्थगिती देण्यात यावी यासाठी याचिकाकर्त्यांकडून जोरदार युक्तिवाद केला गेला होता. याचिकाकर्त्यांच्या वतीनं वकील कपिल सिब्बल आणि वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी युक्तिवाद केला. अंतरिम दिलासा हवा असेल तर मजबूत युक्तिवाद सादर करायला हवा अशी टिप्पणी यावर कोर्टानं केली. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या पीठासमोर सुनावणी सुरू आहे. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एक पत्रक जारी केलं. गवईंच्या महाराष्ट्र दौऱ्यात मुख्य सचिव आणि पोलीस महानिरीक्षक उपस्थित राहिले नव्हते, त्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यांच्या नाराजीच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानं त्यांनी हे पत्रक काढलं. या पत्रामध्ये त्यांनी घटनेतील सर्व संबंधितांनी दिलगिरी व्यक्त केल्याचं म्हटलं, तर एका क्षुल्लक मुद्द्याला जास्त महत्त्व देऊ नये असंही सरन्यायाधीश गवई यांनी म्हटलं. शिवाय या प्रकरणामध्ये कोणीही कोणतीच बातमी करू नये असं आवाहन त्यांनी केलं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी वीरभूमी इथे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन केलं. राजीव गांधी यांची आज चौतीसावी पुण्यतिथी आहे. तमिळनाडूच्या श्री पेरंबदूर इथे प्रचार सभेदरम्यान आत्मघातकी हल्ला घडवून गांधी यांची हत्या करण्यात आली होती. श्रीलंकेतील एल टी टी ई बंडखोरांनी ही हत्या घडवली होती. श्रीलंकेमध्ये शांती सेना पाठवल्याच्या नाराजीतून ही हत्या घडवण्यात आली होती. केंद्र सरकारनं आय बीचे संचालक तपन कुमार डेका यांना एका वर्षाची मुदतवाढ दिली आहे. त्यांचा कार्यकाळ तीस जून रोजी संपणार होता, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील कॅबिनेटच्या नियुक्ती समितीनं त्यांच्या सेवेच्या विस्ताराला मान्यता दिली. आता डेका तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत या पदावर राहतील. डेका यांच्या उत्कृष्ट कार्यशैलीमुळे आणि देशाच्या सुरक्षेतील योगदानामुळे त्यांना सलग दुसऱ्यांदा एका वर्षाची मुदतवाढ दिली गेलेली आहे आणि त्यांचं नेतृत्व केंद्र सरकारसाठी विश्वासार्ह आणि प्रभावी ठरल्याचं सांगितलं जात आहे.
गुजरातच्या अहमदाबादमधील चांदोला परिसरात अतिक्रमण हटाव मोहीम दुसऱ्या दिवशी सुद्धा सुरू होती. मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास अडीच लाख चौरस मीटरपेक्षा अधिक क्षेत्रातील अतिक्रमण हटवलं गेलंय. चांदोला तलावाच्या परिसरातली ही अतिक्रमणं हटवली जात आहेत आणि यामध्ये अंदाजे साडेआठ हजारापेक्षा अधिक कच्च्या आणि पक्क्या घरांचा समावेश आहे, जी दुसऱ्या दिवशीच्या कारवाईमध्ये पाडण्यात आली. अनुचित प्रकार टाळण्यासाठी तीन हजारापेक्षा अधिक पोलीस आणि पंचवीस एस आर पी एफ कंपन्या तैनात करण्यात आल्या आहेत. क्रिप्टोकरन्सीबाबत सर्वोच्च न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली. क्रिप्टोकरन्सीच्या ट्रेडिंगची तुलना हवाला व्यावसायिका व्यवसायाशी करत आर्थिक परिणामाबद्दल चिंता व्यक्त केली गेली आहे. आर्थिक परिणामांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलंय. केंद्र सरकार क्रिप्टोकरन्सीबाबत नियमावली आखण्यासाठी स्पष्ट धोरण का बनवत नाही, असा सवालही न्यायालयानं उपस्थित केला. क्रिप्टोकरन्सीसाठी त्वरित नियम करण्याची गरज असल्याचा सल्ला सुद्धा न्यायालयानं सरकारला दिलाय. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांनी नाविका सागर परिक्रमा दोनच्या I N S V तारिणीवरील क्रू सदस्यांशी संवाद साधला आणि त्यांनी उत्तरेकडील गोलार्ध पार करून अखेरच्या टप्प्यावर मातृभूमीकडे परतणाऱ्या या मोहिमेतील त्यांच्या प्रवासाची माहिती घेतली. नौदल प्रमुखांनी त्यांच्या उत्कृष्ट कौशल्य आणि संघभावनेचं यावेळी कौतुक केलं. भारतीय नौदल तसंच संपूर्ण देशाचा अभिमान असणाऱ्या आणि प्रशंसेसाठी पात्र असलेल्या भावनासुद्धा त्यांनी क्रू सदस्यांपर्यंत पोहोचवल्या. एकोणचाळीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांसाठी मेघालय हे यजमान राज्य असणार आहे. मेघालयचे मुख्यमंत्री कॅनरॉड संगमा यांनी ही माहिती दिलेली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटना आणि भारत सरकारकडून या स्पर्धा सर्वसमावेशक करण्यासाठी एक किंवा दोन क्रीडा प्रकार इतर ईशान्येकडील राज्यांमध्ये दिले जावेत असं सुचवण्यात आलं होतं. त्यामुळे या स्पर्धा मेघालयमध्ये घेण्यात येणार आहेत. तर उद्घाटन समारंभ आणि समारोप समारंभ मेघालयमध्येच पार पडणार असल्याची सुद्धा माहिती यावेळी त्यांनी दिलेली आहे. तामिळनाडूमधील काही भागांमध्ये आज पहाटे पाऊस झाला. भारतीय हवामान विभागानं चेन्नई आणि आसपासच्या उपनगरांमध्ये पुढील एक दोन दिवसात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवला. तसंच काही ठिकाणी गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम मध्य आणि दक्षिण मध्य बंगालच्या उपसागरावर असलेल्या चक्रीवादळामुळे हे हवामान बदल होत आहे. त्यामुळे किनारपट्टीवरील हवामान परिणाम होऊ शकणार असल्याचं सांगितलं जात आहे. गोव्यामध्ये पुढील दोन दिवस ऑरेंज अलर्ट दिला गेलाय. त्यानंतर तो येलो अलर्टमध्ये बदलेल. आज आणि उद्या जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा दिला गेलाय. ही माहिती भारतीय हवामान खात्यानं दिलेली आहे. गोवा केंद्राचे प्रभारी एन पी कुलकर्णी यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं. काल दक्षिण गोव्यामध्ये जवळपास सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. परवा सुद्धा जवळपास तेवढाच पाऊस झाला. ही सगळी मान्सूनपूर्व पावसाची चिन्ह आहेत असंही ते म्हणाले. यंदा मान्सूनचं आगमन लवकर होणार असल्याचा अंदाज वर्तवला गेलाय.
आसाम राज्याला धुवाधार पावसानं चांगलंच झोडपून काढलं. गुवाहाटी आणि श्रीभूमी जिल्ह्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. अनेक सखल भागात पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. रस्त्याशेजारील दुकानांमध्ये पाणी शिरलं, त्यामुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं. गुडघाभर पाण्यातून नागरिकांना वाट काढावी लागते. छत्र्या घेऊन नागरिक घराबाहेर पडले असले तरी वाहतूक सेवा विस्कळीत झाली. प्रशासनाकडून सखल भागातून पाणी काढण्याचं काम सध्या सुरू आहे. बेळगाव शहरासह ग्रामीण भागामध्ये जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे फोर्ट रोड लगत असलेलं एक मोठं झाड कोसळलं. सुदैवानं झाडाखाली आसरा घेण्यासाठी कुणी थांबलं नव्हतं, त्यामुळे अनर्थ घडला नाही. झाड कोसळल्यानं काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. पावसामुळे रस्त्यावरील फळ विक्रेत्यांनी आणि नागरिकांनी सुद्धा धावपळ झाल्याचं सांगितलं. सुसाट वाऱ्यासह जोरदार पावसामुळे शहरातील वीज पुरवठा सुद्धा काही काळासाठी ठप्प झाला होता. भारतीय हवामान विभागानं कर्नाटक राज्यातील तेवीस जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. यामध्ये बंगळुरू शहराचा सुद्धा समावेश आहे. अलर्ट गुरुवारपर्यंत लागू असेल आणि बंगळुरू शहरामध्ये गेल्या तीन दिवसापासून जो मुसळधार पाऊस कोसळतोय त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शहरामध्ये अनेक भागात पाणी साचलेलं आहे. काही ठिकाणी घरं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत आणि त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना घराबाहेर पडू नका असा सल्ला दिलाय. तर बोटीच्या माध्यमातून घरामध्ये अडकलेल्या नागरिकांना रेस्क्यू केलं जात आहे. दिल्लीतील प्रीतविहार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील निर्माण विहार कॉलनीमध्ये एका खासगी शाळेला आग लागल्याची घटना घडली. शाळेजवळ उभी असलेली एक कार आगीमध्ये पूर्णपणे जळून खाक झाली. तर आगीची माहिती कळताच अग्निशमन दलाचे पाच बंब तात्काळ घटनास्थळावर दाखल झाले. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले गेलेत. आगीचं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये. या घटनेमध्ये सुदैवानं कोणती जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. उत्तर प्रदेशच्या मुरादाबाद वनविभाग, उत्तर प्रदेश पोलीस आणि अग्निशमन दलानं एका बिबट्याला वाचवण्यात यश मिळवलेलं आहे. परिसरातील वस्तीजवळ बिबट्या दिसल्याची माहिती मिळताच तात्काळ बचाव कार्याची सुरुवात झाली. बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्यासाठी आणि त्याला कुठलीच इजा होऊ नये म्हणून विशेष काळजी घेतली गेली. बिबट्याचं दर्शन घडल्यामुळे परिसरातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, पण त्याचं बचाव कार्य पार पडलं, त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गोल्डन डोम क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीबाबत ऐतिहासिक घोषणा केली. ही प्रणाली अमेरिकेचे चाळीसावे अध्यक्ष रोनाल्ड रेगन यांना अनेक वर्षांपूर्वी हवी होती, परंतु तेव्हा तंत्रज्ञान उपलब्ध नव्हतं असं ट्रम्प म्हणाले. आता मात्र अमेरिका हे स्वप्न प्रत्यक्षात आणणार असल्याचं ट्रम्प यांनी सांगितलंय. ट्रम्प यांनी आपल्या निवडणूक प्रचारामध्ये अमेरिकन जनतेला परदेशी क्षेपणास्त्र हल्ल्यांपासून देशाचं संरक्षण करण्याचं वचन दिलं होतं आणि आज आपण तेच करत आहोत असंही त्यांनी यावेळी नमूद केलं.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी चर्चा केल्याची माहिती मिळालेली आहे. पुतीन यांच्याशी फोनवर झालेल्या चर्चेमध्ये युद्ध थांबवण्याबाबत चर्चा झाली. युक्रेनसोबत युद्ध थांबवण्याची वेळ आली आहे, मला विश्वास आहे की त्यांनाही युद्ध थांबवण्याची इच्छा आहे असं म्हटल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. शिवाय पुतीन यांचं नक्की मत काय आहे हे सांगणं कठीण असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. त्यामुळे युक्रेन आणि रशियामधील युद्ध थांबवण्याची पुतीन यांची इच्छा आहे, पण शक्यता फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असल्याचं विधान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी केलं. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिम मुनीर यांचं प्रमोशन झालंय. मुनीर यांनी पाकिस्तान सरकारकडून फील्ड मार्शल ही पदवी मिळाली आहे. भारतासोबतच्या संघर्षात पराभव होऊन सुद्धा हा मान मिळवणारे ते पहिले लष्कर प्रमुख ठरले. एअरबेसवर स्फोट होत असताना ते बंकरमध्ये लपले होते असा त्यांच्यावर आरोप झालेला आहे. दरम्यान या निर्णयानंतर जगभरातून पाकिस्तानवर टीका होते. पाकिस्तानच्या फेडरल सरकारनं मुनीर यांना फील्ड मार्शलचा हा दर्जा दिलाय आणि या निर्णयानंतर आता पाकड्यांवर टीकेचा भडीमार होतोय. पाकिस्तान तोंडावर आपटलाय. पाकिस्तानमधील लष्करानं आपल्याच नागरिकांवर ड्रोन हल्ला केला. वझिरिस्तानमध्ये झालेल्या या हल्ल्यामध्ये चार लहान निष्पाप मुलांचा बळी गेला. पाकिस्ताननं बंडखोर गटावर ड्रोन हल्ला करायचा प्रयत्न केला, पण तो बंडखोर गटाऐवजी सामान्य नागरिकांच्या घरांवर कोसळला आणि या घटनेनंतर मृत मुलांच्या कुटुंबियांना यावेळी आक्रोश करावा लागला. घटनेनंतर वझिरिस्तानच्या नागरिकांनी सरकार आणि पाकिस्तानी लष्कराविरोधात जोरदार आंदोलन केले. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर चीन आता पाकिस्तानच्या मदतीला धावलंय. चीननं पाकिस्तानमधील मोहम्मद धरणाच्या कामाला गती दिलेली आहे. हे धरण खैबर पख्तूनख्वा प्रांतातील नदीवर आहे आणि मोहम्मद हे धरण सातशे फूट उंच असल्यानं जगातील पाचव्या क्रमांकाचं उंच धरण ठरणार आहे. चीनची सरकारी कंपनी पाकिस्तानमध्ये हे धरण बांधतेय. या धरणामुळे विजेची निर्मिती, पिण्याचं पाणी आणि शेतीच्या सिंचनासाठी मोठा फायदा होईल. एकीकडे भारतानं सिंधू जल करार थांबवलाय, पण दुसरीकडे चीन मात्र आता पाकिस्तानला थेट मदत करण्याच्या भूमिकेत दिसतंय. बलूच लिबरेशन आर्मीनं नुकताच एक पस्तीस मिनिटांचा थरारक व्हिडिओ जारी केला. यामध्ये त्यांनी पाकिस्तानच्या जाफर एक्सप्रेसला हायजॅक केलं. दर्राए बोलान टू पॉईंट ओ या नावानं मार्चमध्ये ही कारवाई करण्यात आली. हक्कल या अधिकृत चॅनलवर प्रसिद्ध केलेल्या या व्हिडिओमध्ये बी एल एच्या लढवय्यांनी हायजॅकपूर्वी घेतलेलं ट्रेनिंग, ट्रेनवर केलेला हल्ला आणि हायजॅकनंतर ट्रेनमध्ये फिरतानाचे दृश्य दिसतात. या ट्रेनमध्ये पाकिस्तानी लष्कराचे जवान सुद्धा होते. पाकिस्तानच्या दोनशे चौदा सैनिकांना ठार केल्याचा दावा बलूच लिबरेशन आर्मीनं केलाय, तर तेहतीस बंडखोर मारल्यानं पाकिस्ताननं म्हटलेलं आहे.
बलुचिस्तानच्या बंडखोरांनी पुन्हा एकदा पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केला. बलूच बंडखोरांनी एक व्हिडिओ जारी केला. यामध्ये ते पाकिस्तानच्या चिलखती म्हणजेच बुलेटप्रूफ वाहनांवर हल्ला करताना दिसत आहेत. या हल्ल्यामध्ये चिनी बनावटीचं डांगफेक हे बुलेटप्रूफ वाहन उडवण्यात आलं. हा स्फोट इतका जोरदार होता की वाहनाचं पूर्ण नुकसान झालंय. बलूच बंडखोरांनी या आधी सुद्धा अशा प्रकारचे हल्ले केलेत. बलुचिस्तानमध्ये या अशा हल्ल्यांचं प्रमाण सध्या वाढत चाललंय आणि त्यामुळे पाकिस्तानची चिंता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. जगभरातील अनेक देशांच्या तुरुंगामध्ये पाकिस्तानचे तेवीस हजारापेक्षा अधिक नागरिक कैद आहेत. त्यांना बलात्कार, खून आणि ड्रग्ज तस्करी यासारख्या गंभीर आरोपांमध्ये दोषी ठरवलं गेलंय. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयानं संसदेमध्ये ही माहिती दिली. पाकिस्तानच्या राष्ट्रीय असेंब्लीमध्ये प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान या संदर्भात एक प्रश्न विचारण्यात आला, ज्याचं मंत्रालयानं लेखी उत्तर दिलं. मंत्रालयानं लेखी उत्तरामध्ये तेवीस हजार चारशे छप्पन्न पाकिस्तानी नागरिक परदेशी गुंतवणूक करत असल्याचं सांगितलं आणि यापैकी सर्वाधिक बारा हजार सौदी अरेबियाच्या तुरुंगात आहेत. रशियाने युक्रेनच्या खेरसॉन या शहरावर हल्ला केला. हल्ल्यामध्ये पाच जण जखमी झालेत, अनेक घरांचं नुकसान झालं. खेरसॉन प्रादेशिक लष्करी प्रशासनानं नुकसानीचा व्हिडिओ जारी केला. यामध्ये घरांच्या खिडक्या फुटलेल्या अवस्थेत आहेत. घराच्या आतील तसंच बाहेरील भागाचं नुकसान झालंय. एक जण छर्रे लागल्यामुळे जखमी झाला. आम्ही खिडक्यांपाशी तिथे उशा लावल्या आणि त्यामुळे वाचलो, नाहीतर आमचाही जीव गेला असता, असं स्थानिकांनी सांगितलेलं आहे. रशियाने रात्री एकशे आठ ड्रोन सोडले आणि त्यापैकी त्र्याण्णव ड्रोन पाडले गेले, पस्तीस नष्ट झाले तर अठ्ठावन्न गायब झाले. हल्ल्यामुळे खेरसॉन शहराचं नुकसान झालं. गाझामध्ये इस्रायलकडून हल्ले सुरूच आहेत आणि या हल्ल्यामध्ये साठ पेक्षा अधिक नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती पॅलेस्टिनी आरोग्य अधिकाऱ्यांकडून मिळते. आंतरराष्ट्रीय स्तरावर निंदा होत असतानाही इस्रायलनं हमासवर हल्ले सुरूच ठेवले. या हल्ल्यामध्ये एक घर, शाळा, अनेक निवारागृह लक्ष्य करण्यात आली आहेत. इस्रायलने अलीकडे एक आक्रमण मोहीम सुरू केली होती, ज्यामध्ये हमासनं ताब्यात घेतलेल्या ओलिसांना परत आणणं आणि दहशतवादी गटाचा नाश करणं हे उद्दिष्ट समोर ठेवलं गेलं. गाझामध्ये युद्ध सुरू झाल्यापासून तब्बल त्रेपन्न हजारापेक्षा अधिक पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झाला.